काटावर वाचलेले आहेत. जरा इथं तिथं झालं असतं तर काय ती जागा कळली असती.
माझं मताधिक्य जे घटलेलं आहे ना, ते त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे की माझं जे मताधिक्य घटलेलं आहे ते तुमच्या बापाने या मतदारसंघामध्ये केलेलं पाप आहे.
नाही, मी महेंद्र थोरवेंना फारसं महत्त्व देत नाही. काटावर वाचलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा त्यांचा मतदारसंघ सांभाळावा. कोणाला यश मिळालं तर त्याची हवा काही डोक्यात जाऊन देऊ द्यायची नसते, उलट नम्रतेनेच त्याचा स्वीकार करायचा असतो. आम्ही आज ब्याऐंशी त्र्याऐंशी हजार इतक्या मताधिक्याने निवडून आली. मी मुख्यमंत्र्यांचे आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे, सर्व महायुतीच्या नेत्यांचे आभार मानते की त्यांनी मला आशीर्वाद दिला, मला लाडकी बहीणसारखी योजना राबवण्याची संधी दिली आणि हे यश आम्ही नम्रतेने स्वीकार करत असतो. त्याच्यामुळे ज्यांनी त्यांनी ठरवायचं असतं की त्याचं यश त्यांनी किती डोक्यात जाऊन द्यावं आणि कोण कुठला मंत्री होणार हे आमच्या पक्षाचे नेते ठरवतील, हे काही कोण स्थानिक आमदार ठरवत नसतात. काटावर वाचलेले आहेत, जरा इथं तिथं झालं असतं तर काय ती जागा कळली असती.
ही जी ह्या मतदारसंघामध्ये जो काय मी निवडून आलेलो आहे आणि जे काय आता वक्तव्य श्रीवर्धनच्या त्या आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं नावही त्या ठिकाणी घेणार नाही, कारण मला एवढा त्यांचा तिटकारा आलेला आहे त्या ठिकाणी. त्यामुळे त्यांनी जे काय वक्तव्य त्या ठिकाणी केलं, मी काटावर पास झालेलो नाही. मी पाच हजार सातशेच्या मताधिक्याने निवडून आलेलो आहे. तुमचे आमदार जे निवडून आलेले आहेत ते काटावर पास झालेले आहेत, जे अकराशे बाराशे दोनशे आठशे मतांनी निवडून आलेले आहेत. हां, परंतु माझं मताधिक्य जे काय घटलेलं आहे हे मताधिक्य घटवण्याचं काम महायुती या ठिकाणी असताना सुद्धा राष्ट्रवादीने अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने छुप्या पद्धतीने मला पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. माझं मताधिक्य जे घटलेलं आहे ना, ते त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे की माझं जे मताधिक्य घटलेलं आहे ते तुमच्या बापाने या मतदारसंघामध्ये केलेलं पाप आहे, त्यामुळे माझं मताधिक्य घटलं. परंतु मी काटावर पास झालेलो नाही, मी पाच हजार सातशे मताच्या लीडने निवडून आलेलो आहे.